नमस्कार मंडळी, मी आज करणार आहे पोळ्याची आमटी. जे पोळ्याच्या डाळ शिजवली असती ना, त्याची आपण आमटी करतो येळवणीची ती. त्यासाठी मी घेतले बघा मसाला भाजून टमाटा घेतला, एक कांदा घेतला आहे, खोबरं घेतलंय, कांदा आहे हा, डाळ तांदूळ घेतले आणि लसूण अद्रक सगळं मिश्रण भाजून घेतले. याला मिक्सरमध्ये वाटून घेतले. इकडे डाळीचं येळवणी काढलेली, पोळ्यासाठी डाळ शिजवलेली. एक पातेल्यात तेल टाकले, त्याच्यामध्ये दोन तीन पाकळ्या लसूण चेचून टाकले, जिरं टाकलं थोडंसं, हळद, काळा मसाला टाकला. याला चांगलं हलवलं. मसाला तर भाजलेलाच आपलं, मसाला पण टाकला मी वाटलेला बरं का यात. मसाला आपला भाजलेला आहे, तुम्हाला लई भाजायची गरज नाही. ते आमटीचं पाणी दिलं टाकून, थोडंसं मीठ चवीनुसार. एकदम साधी आणि सोपी कोथिंबीर टाकली का आपण, साधी आणि सोप्या पद्धतीत येळवणीची आमटी. बाकी छान कलर यायला लागलाय. त्याला चांगली उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं. कलर यायला लागलेला आहे याला किती छान. मग आपली आमटी तयार झाली बघा शिजून किती मस्त. या मग जेवायला आमटी, पोळी आणि भजी.